राज्यातील जवळपास सर्व महापालिकांचे निकाल समोर आले असून अद्याप काही महापालिकांचे निकाल बाकी आहेत. मात्र आतापर्यंतचा निकाल पाहता भाजप हा पक्ष सर्वात जास्त जागा जिंकणारा पक्ष बनला आहे. भाजपने राज्यात 1345 जागांवर विजय मिळवला आहे. राज्यात उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, 29 पैकी 14 जागेवर पराभव. पुणे, पिंपरी चिंचवड, वसई विरार, मीरा भाईंदर, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, सोलापूर, अमरावती, लातूर, मालेगाव, नांदेड वाघाळा, सांगली मिरज कुपवाड, धुळे, जालना,22 जागांवर विजय, पण भाजपने या 7 महापालिका गमावल्या. राज्यातील 29 महापालिकांपैकी 22 महापालिकांवर भाजपने आपले कमळ फुलवले आहे. मुंबई महानगरपालिकेचे निकाल हाती आले असून राज्यातील इतर महापालिकांचे देखील आकडे आता समोर येऊ लागले आहेत. राज्यात राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाचे फक्त 7 महापालिकांमध्ये उमेदवार निवडून आले आहेत, तर 22 महापालिकांमध्ये मनसेला खाते देखील उघडता आले नाही. राज्यातील या 5 मोठ्या महापालिकांवर भाजपची सत्ता, राज्यातील महापालिकांचा निकाल समोर आला आहे. यामध्ये सर्वात जास्त जागा या भाजपने जिंकल्या असून राज्यातील या 5 मोठ्या महापालिका भाजपच्या ताब्यात गेल्यात जमा आहेत. ज्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, नाशिक, पुणे आणि पिंपरी चिंचवड या पालिकेत सर्वात जास्त उमेदवार भाजपचे निवडून आले आहेत. राज्यात सर्वात मोठा पक्ष हा भाजप बनला असून राज्यभरात भाजपचे 1210 उमेदवार आतापर्यंत विजयी झाले आहेत. तर सोलापुरात भाजपने एक हाती सत्ता स्थापन केल्याचं दिसून येत आहे. सोलापुरात भाजपने 76 जागांवर विजय मिळवला आहे, तर शिवसेना शिंदे गटाला फक्त 2 जागा मिळाल्या आहेत. राज्यात सर्वात मोठा पक्ष हा भाजप बनला असून राज्यभरात भाजपचे 1210 उमेदवार आतापर्यंत विजयी झाले आहेत. तर सोलापुरात भाजपने एक हाती सत्ता स्थापन केल्याचं दिसून येत आहे. सोलापुरात भाजपचे 76 जागांवर विजय मिळवला आहे, तर शिवसेना शिंदे गटाला फक्त 2 जागा मिळाल्या आहेत. याच निकालाचा जयघोष करण्यासाठी सिन्नर तालुका भाजपाच्या कार्यकर्त्यांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित येत आनंद उत्सव साजरा करत फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना मिठाई भरवली आणि विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी भाजपाच्या नेत्यांनी उबाठा व मनसे नेत्यांच्या भाषणबाजी व जुमलेबाजीचा चांगलाच समाचार घेतला. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
भारतीय जनता पार्टीचा खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रामध्ये विजय उत्सव साजरा झाला, कारण भारतीय जनता पार्टीचं हे मित्रांनो काम बोलतं आणि विकासाचा हा मी तर म्हणाल हा विकासाचा विजय आहे. आणि देवेंद्र फडणवीसांच्या कामाची छाप जशी नरेंद्र मोदींची आहे तशीच त्या पद्धतीने ते अख्ख्या राज्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांची कामाची छाप पडलेली आहे आणि हा विजय खऱ्या अर्थाने त्यांचा आहे. आणि म्हणून मी सर्व उमेदवारांचं आणि सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या महाराष्ट्रात ज्या महानगरपालिकेत निवडणुका झालेल्या आहेत त्यात नाशिक, पुणा, मुंबई तसेच अहमदाबाद, अहमदनगर जिकडे तिकडे निवडणुका झालेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये मोठ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आज मोठा कौल आलेला आहे. त्यामुळे आज आपल्या देवेंद्र फडणवीस आणि मोदीजींचे ज्या योजना आहेत त्यांना लोकांनी मान्यता दिलेली आहेत आणि गोरगरिबांसाठी आपला पक्ष हा जाऊन पोहोचलेला आहे. तरी लोकांना कितीही खोट्या अफवा पसरल्या लोक बळी पडलेले नाही आणि आज आपल्या लोकांनी आपल्याला सत्याचा जय झालेला आहे. म्हणूनच आज आपली घोडदौड अशीच पुढे चालू राहील आणि हा भगवा आपला कायमच महाराष्ट्रावर नव्हे तर भारतावर फडकत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि सगळे विरोधी पक्ष यांच्यामध्ये
राहू दे, राहू दे, तेच राहू दे झेंडे.
जी चुरशीची लढाई झालेली आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा बहुमताने घवघवीत असा यश मिळवलेला आहे. तो आपण सर्व सकाळपासून बघत आहोत. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने विकासावर बहुमत हे मिळवलेलं आहे. आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री एकदम असे अभ्यासू नेता लाभलेला आहे आणि त्यांनी जसं बोलतात तसं करतात, जसं बोलून दाखवतात तसा विकासही त्यांनी करून दाखवला आणि ह्या विकासावरच पूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा बहुमताने विजयी झालेली आहे. आणि नाशिकमध्ये अगदी म्हणजे एकदम जो नरेटिव्ह पसरवलेला होता, तपोवनमधील झाडांच्या बाबतीत झाला असेल किंवा इतरही बाबतीत झालेला असेल, अगदी आपले जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ यांना अगदी नको ते लोक बोललेले असेल, विरोधी पार्टी बोललेले असेल, परंतु नाशिक जिल्हा हा नाशिकमध्ये पुन्हा एकदा भगवा फडकवला आणि आपल्या भगव्याचाच भारतीय जनता पार्टीचाच महापौर हा महापालिकेवरती बसवलेला आहे. आणि मुंबईमध्ये जसे आपले फडणवीस साहेब बोलले तसे मराठी माणूस आणि भगवा फडकवणारा माणूसच, हिंदू माणूसच महापौर पदावर बसवलेला आहे.
काय झालं या महाराष्ट्राला? महाराष्ट्र झपाटला का काय, पिछडला का काय? या भाजपला एक हाती क्लीन स्वीप विरोधी पक्षाला असा या ठिकाणी दैदिप्यमान विजय मिळाला. पूर्वी या ठिकाणी आम्ही लहानपणी बघायचो का काँग्रेसचं राज्य सगळीकडे असायचं, पण भारतीय जनता पार्टीने एवढा दणका दिला, एवढा दणका दिला का असा विजय या ठिकाणी महाराष्ट्रात यापुढे झाला नाही आणि कदाचित होणार पण नाही. काही काही ठिकाणी मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी भाजपला सगळे सीट, विरोधी पक्षाला नाही, मित्र पक्षाला नाही, कोणालाच नाही, फक्त भाजप भाजप भाजप. मित्रांनो, हे जरी खरं असलं तरी याच्या मागे या ठिकाणी प्रचंड मेहनत आहे, प्रचंड कार्यकर्त्यांनी केलेले कष्ट आहेत. अहोरात्र या ठिकाणी 24 तास झिजलेले कार्यकर्ते आहेत. स्वतः देवेंद्र फडणवीस या ठिकाणी त्यांचा डोळ्याला डोळा लागत नव्हता, असं महाराष्ट्रभर या ठिकाणी अख्खा पिंजून काढीत होते, नियोजन लावित होते आणि एक एक कार्यकर्ता एक एक ठिकाणी पूर्ण जे मतदार आहे त्या मतदाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या घरी भारतीय जनता पार्टीचे लोक पोहोचलेले होते, त्यांची नियोजन व्यवस्था लावली होती आणि मला वाटतं या ठिकाणी हे कार्य या ठिकाणी इतर विरोधी पक्षांनी केलं नाही, घरात बसून राहिले आणि फक्त एक दोन सभा घेतल्या आणि त्यांनी विजयाची अपेक्षा करणं हे सुद्धा चुकीचं आहे.
आज महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकांची निवडणुकीचा निकाल आलेला आहे आणि 29 पैकी 25 ते 26 महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी बहुमताने आलेली आहे. देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली गेली. विरोधकांनी व्यक्तिशः भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवरती, भारतीय जनता पक्षावरती खालच्या स्तरावर जाऊन टीका केली, परंतु आदरणीय देवेंद्रजी यांनी तुकाराम महाराजांनी म्हटलेले, नम्र झाले भूता तेने कोंदिले अनंता, कोणावरती टीका न करता आपला विकास जनतेसमोर ठेवला आणि ही वस्तुस्थिती आहे. जनतेने पण विकासाला या ठिकाणी कौल दिलेला आहे आणि 25-26 महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागलेला आहे. या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा, होणारे महापौरांचा या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
जो हिंदुत्व की बात करेगा वही देश पे राज करेगा. अटल बिहारी वाजपेयी यांनी 1980 साली मुंबईमध्ये झालेल्या एका छोटेखानी सभेमध्ये सांगितलं होतं की एक दिन ऐसा आएगा की सूरज निकलेगा, अंधेरा छटेगा, कमल खिलेगा. आणि तेच वाक्य आज जिकडे तिकडे खरं ठरलेलं आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता आज अधोरेखित झालेली आहे. 29 महानगरपालिकांपैकी जवळपास 26 ते 27 महानगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता येताना आपल्या सगळ्यांना दिसते. देवेंद्र फडणवीस यांना नको नको त्या शिव्या देण्यात आल्या, त्यांच्या शारीरिक गोष्टींवरून त्यांना व्यंग त्यांचं करण्यात आलं, परंतु ह्या सगळ्या गोष्टींना न जुमानता केवळ आणि केवळ विकासाच्या भूमिकेवर देवेंद्र फडणवीस ठाम राहिले आणि विकासाचं मॉडेल हेच खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेला पटलेलं आहे. देशात, राज्यात आणि आता तिसऱ्या टप्प्यात महापालिकेत या सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळे या सर्व महापालिकांमध्ये नक्कीच फार मोठ्या प्रमाणात विकास होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. परंतु हा जो विजय मिळालेला आहे हा केवळ रात्रीतून मिळाला अशातला भाग नाही. भाऊसाहेब शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि म्हणून आजचा हा दिवस गोड त्यांना बघायला मिळाला. खरं तर आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल मी एक गोष्ट सांगू इच्छितो.
निवडणूक लागल्यानंतर, प्रक्रिया सुरू झाल्यानंतर, कार्यकर्त्यांनी मतं मागायला सुरू केल्यानंतर राजसाहेबांनी शाखा शाखांना भेट द्यायला सुरुवात केली. खरं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ह्या गोष्टीचं फार नवल वाटतं. फार डायनॅमिक नेते राजसाहेब ठाकरे आहेत, परंतु 5 वर्ष तुम्ही काय केलं? मी यांना सांगू इच्छितो ठाकरे बंधूंना की केवळ राजमहालात राहून राजेशाही थाटात राजकारण करून चालत नाही, तर सर्वसामान्य लोकांमध्ये यावं लागतं, मिसळावं लागतं, त्यांची मनं जिंकावी लागतात आणि त्यानंतर त्या जिंकलेल्या मनांचं मतांमध्ये रूपांतर होतं. ते काम अतिशय यशस्वीपणे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी करून दाखवलेलं आहे. या 29 महापालिकांमध्ये ज्या ज्या आमच्या कार्यकर्त्यांना नगरसेवकपदी विजय मिळाला त्या सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि खास करून नाशिक शहराच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर गिरीशभाऊ महाजन यांनी ज्या ज्या चाली खेळल्या त्या सर्व पूर्णपणे यशस्वी ठरल्या. जवळपास 78 ते 80 जागा नाशिक शहरामध्ये आमच्या निवडून आलेल्या आहेत. कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे. 25,000 कोटीची गुंतवणूक नाशिकमध्ये होणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या यशस्वी नगरसेवकांच्या नेतृत्वाखाली ही गुंतवणूक यशस्वीपणे केली जाईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.